किती मस्त शब्द आहेत ना.
हो. कशाच्या सहाय्याने होतं ते?
काव म्हणायची, काव याला.
ओके.
लाल लाल काव.
हा, अशी ही भट्टी तयार केलेली आहे. मडकी अशी ठेवतात.
नमस्कार मंडळी, Kolhapurchi Praju या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कुपेरे गावामध्ये मातीचे माठ कसे तयार होतात हे पाहण्यासाठी.
माझं नाव उत्तम दौलू कुंभार, राणा कुपेरे.
ओके. आणि सर, हे आपलं काम किती वर्ष झालं करताय तुम्ही?
हे 15 वर्ष झालं काम करतो.
15 वर्ष झालं. ओके. चला मग आम्हाला फक्त काय नाही, मडकं कसं तयार होते याची प्रोसेस आम्हाला तुम्ही दाखवू शकताय का?
दाखवतो.
चला की.
चला.
सुरुवातीला या मातीमध्ये कोंडा मिक्स केला जातो, तिथून ही प्रक्रिया सुरू होते.
प्रमाणात सगळं ठरलेलं आहे का ते काकी? ओके.
जादा झालं की मग ते बरोबर नाही.
हा, मिक्सचर म्हणजे आपलं.
कमी कमी
यामध्ये आता पाणी टाकणार काय?
नाही टाकायला लागत, असं मऊ मऊ टाकायला लागत.
ओके.
मग ते घट्ट करायला पाहिजे.
याला किती वेळ लागतोय तरी व्हायला?
10 मिनिटं, 10 15.
ओके, हे 15 मिनिटाची ही प्रोसेस आहे. हा चिखल झाल्यानंतर तो डायरेक्ट तिथं वरती न्यायचा, वरती त्या.
नाही, इथे ठेवायचं.
ओके. मग ह्या हा हा इकडं साईडला, हा इकडे ठेवायचा.
चिखल
आणि ह्यो कधी घ्यायचा मग उद्या?
नाही, आता घेणार.
एक घट्ट झालेली माती ओली करून घे.
ते मशीन आहे का दादा?
हे पगमिल.
हा, म्हणजे सुरुवातीला ती माती हे करायला
हा, हे घ्यायचं टाकायला.
ढिली करून घ्यायला माती. सर, पूर्ण चिखल बारीक होतं का सगळा?
हो.
हे सर डबलदा काय टाकताय?
वाळलेला.
हा हा हा.
हे सर साईज ठरलेली असते का त्याची?
हा
साईज ठरलेली असते?
काय करते?
हा हा. हे एका मडकं तयार करायला केवढं पाहिजे ते?
हा ठीक आहे.
Okay okay. मडके, फक्त मडके बनवताय का वेगवेगळ्या ते फ्लॉवर पॉट वगैरे असते ते पण बनवताय?
नाही, फ्लॉवर पॉट नाही आपल्याकडे.
ओके.
ते अडकवलं बघा तसलं ते.
ते नाही, ते ते एक तयार केलं ते. ते
हां.
हां हां.
गर्ल म्हणजे जाणार
डेमोसाठी.
हां हां.
डेमोसाठी.
ते बघ. ती तार बांधलाय का याला?
हे तार आहे. हे एका गोळ्याला एकच म्हणते.
हां हां हां.
हे आता छोट्या प्रकारचं मडकं तयार होणार सर का मोठं होणार?
छोट.
ओके.
मोठ्याला हे मोठं येते.
हम्म.
हां हां, म्हणजे स्लाइस मोठी ठेवावी लागते. शेप बघ किती मस्त द्यायला लागलं तुमचं.
किती मस्त शेप दिला ना.
हो.
की कसं शेप वेगवेगळे चेंज झालं.
सरी बोटाला तर सवय पडली असेल नाही आकार प्रॉपर द्यायची.
हा हो.
हे घडवताना किती मस्त वाटते हो किती.
तेच की.
झाल्यानंतर हां.
ही तयार होते आता कंप्लीट तयार.
ओके. ते टोपण आहे, टोपण एखादं तयार करून दाखवू शकता मला?
परळ होय.
हा. इथे आपला हे असं कुंडीसारखं वाटत ना सर?
हम्म.
मग तुम्हाला ते कुंडी वगैरे शेप सगळे प्रॉपर जमत असतील.
येते जमते जमते येते की.
बघा मी तशी तयार झाले सगळे.
हां, किती मस्त वाटते. आता आपण बघू शकतोय की चालू कामामध्ये नक्षीकाम पण झाले येतं.
हो. एकसारखं.
पूर्ण मला वाटतं हँडमेड आहेत ना या सगळ्या गोष्टी.
हम्म.
त्याला बाकी काय करतात ना मशीन वगैरे जरी ते.
ते नुसतं चक्करच आधुनिक आले हो.
हा.
हां
प्रोसेस बाकीची ती सेमच आहे ना.
हां,
आधी जेवायला जाऊ 12 वाजले.
कुंभी झाली, कुंभी झाली.
हे दोऱ्यानं निघालं. ओके.
ठीक आहे, नंतर हे आता करायचं म्हणते.
हां, ठीक आहे. शिव कसं तयार होते बघ बा.
हो, मातीपासून. हो.
सर आपल्याला 2-3 प्रकार दाखवलेत कसं तयार करायचं, काय करायचं.
हे पॉट तयार झालं.
मसाला
माप प्रकार आहे ते.
हां,
डेरा.
हे कसं वाटते रे तुला? हो शिव, कसं वाटते?
बघून कसं वाटायला?
मला चक्कर आल्या.
चक्कर यायला लागल्या.
ते फिरतेला बघून आलं तुला.
चक्कर यायला.
हां,
होय.
काय म्हणतो?
तो म्हणतो आता चक्कर आले ते फिरतेला बघून.
काकांनी कसं केले ते.
फिरत्याला बघून चक्कर आलं. हे आता सरांनी आपल्याला 2-3 प्रकार करून दाखवलेत.
मस्तच झालं सगळं.
हां, किती छान झालं ते. हे आता इथनं पुढं काय सर, हे आपलं डायरेक्ट वाळवत ठेवणार आहे. सर हे मला काय म्हणायचं आहे, हे किती वेळ वाळवा लागते आता?
एक दिवस पूर्ण.
एक दिवस पूर्ण वाळवा लागते. ओके.
खरं नीट कल्ला बनवायला. माहित नाही काय बनवायला.
मला वाटतं वाटी.
वाटी.
हम्म.
मोठी पण.
मोठी पण ती.
मोठी बनती.
पट्टी उडी मोठी.
हा.
हम्म.
होय, मोठी पण ते असते.
एकदाच लावायची.
दसऱ्यात वापर.
दसऱ्यात.
हा, दसऱ्यात दिवा लावायला.
खाली बोलले साहेब.
छोट्या तांब्यात पण बनवू शकतोय.
तुला आवडली हो रे प्रोसेस शिवतेश?
मला छोट्या तांब्या पाहिजे आहे.
काका करतात तुझ्यासाठी तर.
तांब्या पाहिजे आहेत.
ते एक मोठा करतो तेवढा.
हा, करा की. हा, चालते की सर.
मोठं.
हां.
त्याला वरनं प्रेशर करायला लागते काय हो?
खतोल.
दोन्ही हाताची म्हणजे ताकद बरोबर व्हायला हवं.
हा, समान.
आणि ते खाली प्रेस करायला लागते काय?
हा, ढिलं झालं का नाही दोन्हीपैकी मग वाकलं.
हा. वाकड.
प्रकार कसा देताय?
ते बघ ना, बघितल्याशिवाय तुला कसं कळणार बाळा? तुझे प्रश्न काय सतत.
छोटे छोटे
छान. छोटे नाही, आता मोठा मोठा मटका करायला लागलेत काका.
सब त्याच्यापेक्षा
तसलं तसलं.
हा.
तेवढा मोठा.
तेवढं मोठं.
हो तेवढा.
डेरा. हो, डेरा.
हा, तेवढा मोठा.
डेरा करायला डेरा.
बेरा.
वरती किती शेप छान आला बघ त्याचा. ॲक्युरेट शेप.
तुम्हाला वाटत नाही. तुम्हाला एकदम करायचं. ते जे घेतलं आव्याचं,
कोण?
आव्याकडनं घेतलं शूटिंग.
ते
ते
हम्म. ते कोण
मोठा मटका तयार. हे बघा, इमॅजिनेशन मध्ये तयार करलाय. <laughs> हे असं चाक आहे. हे अशा पद्धतीनं मडका हा वाळासाठी ठेवलाय. हे वाळून सर 24 तासामध्ये वाळणार ना ते. तिनं सरांनी मडकी तयार केलेले आहेत.
व्हॉइस कमी कर.
कलर लावते की नाही? हे काय आहे म्हणजे काव काव म्हणतात ना त्याला?
काव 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 म्हणायचे, काव ह्याला.
ओके.
लाल लाल काव.
हे आता वहिनी हात बसला असेल ना तुमचा याच्यावरती? ठीक. कशाच्या सहाय्याने होतं ते?
ते सुयांचं करत्यात, कंगव्याचं करत्यात.
हा, म्हणजे ब्रश तयार केला का तसा?
हा हा, ब्रश तयार.
ओके. नाही, चांगले डिझाईन होते त्याच्यावरती.
आणि ते मुलीच नाही येते, ते शिकलेले आहेत मुली नाही.
हा, प्रोजेक्ट जरा फिरवून दाखव.
कोणताही.
हळू थांब थांब एक मिनिट.
ओके.
हा, ओके, दाखव.
रॅक आहेत की नाही, ते एका साईडला तर कच्चा माल ठेवलेला असतोय, तो किती दिवस ठेवावा लागतोय?
हा. हा. ते 2 दिवस, एक दिवस, म्हणजे त्याच्या हवामान म्हणजे ऊन असलं का नाही लगेच वाळतंय ते.
हां, ऊन असलं की एका दिवसात.
हा, आणि ऊन नसलं तर वाळत नाही 2 दिवस.
हां, आणि ते पलीकडच्या रॅकमध्ये ते ओके, वाळून झालं की ते तशा पद्धतीने असते.
ते वाळत्यात मग वाळत हव्यात घालायचं.
Okay okay. लावून झाल्यानंतर हे असे तयार झालेत. हे आता हा इथे हे आता सर भट्टीला ते टाकण्यासाठी रेडी आहे ना हे? हे हे जे आहे ते भट्टीनं तापून झालं की ठेवलं का हे नंतर सर?
भाजलेला आहे.
ओके. सर तुम्ही आता हे किती वर्ष झालं करत होता
आमच्या 2-3 डुया गेले की.
यामध्ये?
होय, परंपरा हीच धंदा आमचा.
ओके, बरं आहे की. आणि हे जे आता की नाही हे केले म्हणजे
त्याचा चाळायचं खोय हे हे हे
हां तेच की चाळून ते कोंडा चाळून काय करतात ते?
हे चिखलामध्ये मिसळायचं, मग त्याला ते हे होतंय, मिक्सिंग चिंबत नाही, नाहीतर काय माल चांगला निघतोय असं आहे.
ओके ओके, हे चांगलं आहे, म्हणजे प्रोसेस ही चांगली आहे. कोंडा कोंडा कुठनं येतो, वखारीतनं घेताय?
वाखारीतनं लाकडाच्या मशीनमधलं
हां, आणि हे जे वर भट्टीला झाकले ते?
ते मॅट म्हणायचं, ते फॉन्ड्रीतलं मिळते ती.
ओके.
1600ला एक मॅट मिळते ती.
हां, म्हणजे ह्याच्या खाली आपलं केलंय.
म्हणजे खाली मडके आहे.
हां
हे असं आहे.
हां, अशी ही भट्टी तयार केलेली आहे, मडकी अशी ठेवतात. म्हणजे हे कच्चा माल असतो तो नंतर हे किती दिवस चालू राहते सर?
हे आता उद्या निघते हे.
हा, म्हणजे आज दिवसभर पूर्ण.
पूर्ण 4 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत जाळायचं, असं करायचं.
ठीक आहे मग. आणि हे रात्रभर ठेवायचं एवढं?
रात्रभर ठेवायचं, सकाळनं काढून छपीला लावायचं, असं करायचं.
हां हां, ओके. हे भट्टीतनं काढून झाल्यानंतर हा मला असा दिसतोय.
हां, ही मला असं दिसते.
ओके, चांगली प्रोसेस आहे सर. एक मडकं तयार व्हायला एक 2-3 दिवसाची प्रोसेस आहे.
होय,
ओके, ठीक आहे.
त्याचं बी
इथं होय ते आपलं चुलीवरचं पर्सनल तुमचा फोटो ना काका तो?
हा माझाच फोटो आहे तो.
हां.
ते चुली बांधून शान कढई बरोबर बसावी असं ते चुली दोन केल्या चिऱ्यात बांधून शान, आणि त्यावर ते फरसाणाचे माझा फोटो तिथं आता सगळीकडे माझाच फोटो आहे तो.
ओके. हां हां,
कोल्हापुरात आहे, बावड्याला आहे, असं सगळीकडं.
ओके. म्हणजे ते तुम्ही चुली वगैरे बांधायचं तुम्ही काम घेत होता का ते?
हो, मी बांधायला मी बांधकाम गवंडीकाम करतो का नाही, ते आता ते बंद केले या हात जरासं हे होत्यात म्हणून बंद केले.
ओके. हां हां हां,
नाही इथनं सगळीकडं बावड्याला आहेत फोटो, सगळीकडे आहेत कोल्हापुरात, असं आहे.
ओके.
Thank you so much. तुम्ही खूप कमी वेळ काढून तुमच्या ह्याच्यातून आम्हाला संपूर्ण माहिती दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभारी आहे. आणि प्रोसेस खूप छान वाटली आम्हाला.
नाही, आणि आम्हाला म्हणजे असं तयार करताना मी पहिल्यांदा बघितले आणि त्यामुळे मला खूप सॅटिस्फॅक्शन वाटलं त्याला.
पहिल्यांदा बघितले. मी सुद्धा पहिल्यांदा बघितले.
आणि आभारी आहे आम्ही तुमचे, आमच्या चॅनलसाठी थोडा तुमचा वेळ काढून दिल्याबद्दल.
आणि सहकार्य केल्याबद्दल आभारी आहे.
हां, ठीक आहे सर.
ओके.